तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि तटकऱ्यांच्या जवळचे निकटवर्तीय सुधा घारे यांच्या वाढदिवसानिमित्ताने. हा वाढदिवसानिमित्ताने व्हिडिओ आहे. विश्लेषण त्यांच्या व्यक्तिमत्वाचं या व्हिडिओतून केलं जाणार आहे आणि आपण वाढदिवसानिमित्ताने जे जे लोक कर्जतच्या राजकारणामध्ये काम करतायत त्यानिमित्ताने हे आपले व्हिडिओ असतील. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारेंच्या वाढदिवसानिमित्ताने एक राष्ट्रवादी तरुण चेहरा, आक्रमक, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतायत आणि सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा, कोविडच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांचं काम अधोरेखित करावंसं वाटलं कर्जतकरांना, हा असा नेता, आपल्या कार्यकर्त्यांसाठी निष्ठापूर्वक काम करणारा किंवा पक्षासाठी काम करणारा आणि एक मॅनेजमेंट जे एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं हे घारेंकडून शिकण्यासारखं आहे. अशा व्यक्तिमत्वाचा आजचा वाढदिवस. तरुण चेहरा, आक्रमक आणि नवीन काही गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करणारे, मात्र अनेक वाढदिवसानिमित्ताने अजून त्यांना पुढे जायचंय, प्रगल्भ विचारसृष्टी हे ठेवणं आवश्यक आहे. मात्र सुधा घारेंच्या वाढदिवसानिमित्ताने जर आपण विचार केला, सुरेश लाड ज्यावेळेला राष्ट्रीय काँग्रेसमधून बाहेर पडले किंवा ते अलिप्त राजकारणापासून राहिले, अशा वेळेला एक पक्षाची भूमिका, धुरा हे सांभाळण्याचं काम सुधा घारेंनी केलं. अशा काळामध्ये सुरेश लाड बाहेर पडल्यानंतर अख्खा पक्ष सांभाळणं, अख्ख्या ज्येष्ठ नेते, अनेक लोक जे आहेत त्यांच्यापेक्षा सिनियर असणाऱ्यांनी सुधा घारेंचं नेतृत्व स्वीकारलं आणि सुधा घारेंना सगळ्यांना जवळ करत आपण आपल्या कर्तृत्वाचा नेतृत्व ठसा त्यांनी उमटवला आणि ते आज बऱ्यापैकी राजकारणामध्ये घोडदौड सुरू ठेवलेली आहे आणि एक प्रकारे यशस्वी झालं असं म्हणायला काय हरकत नाही. अजून टप्पे पुढे आहेत राजकारणाचे, पण कमी वयामध्ये तरुण चेहरा आणि काही राजकीय अनुभव नसणारा, कारण सुधा घारे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते आणि कर्जतच्या राजकारणापूर्वी ते खांडपे वगैरे या परिसरापूर्वी ते मर्यादित होते. ज्यावर कोविड नंतर ज्यावेळी सुरेश लाड अलिप्त राहिले, अशा वेळेला मग त्यांनी कर्जतच्या राजकारणामध्ये एंट्री केली. साधारणपणे त्यांना चार एक वर्ष कर्जतच्या राजकारणात आपण सक्रिय पाहतो. एक काम करणारा नेता, पक्षासाठी झटणारा नेता आणि पक्षाच्या हितासाठी बोलणारा हा नेता तटकऱ्यांच्या जवळचे आहे. तटकऱ्यांकडून अभ्यासाचे धडे सध्या ते गिरवत आहेत. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारे एक पक्षाला दूरदृष्टी नेणारा नेता आहे आणि कर्जत मतदारसंघामध्ये एक अजेंडा घेऊन पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा आणि स्वतःच्या तिजोरीतून पैसे काढून पक्ष वाढवणारा हा नेता आहे. वाढदिवसानिमित्ताने आपण चर्चा करत होतो. मूळ मुद्दा असा आहे की सुधा घारे आगामी काळामध्ये एक पक्षाला उभारणी घेऊ शकतात. आगामी काळामध्ये वाढदिवसानिमित्ताने तटकरे त्यांना लवकरच गिफ्ट देणार आहेत, पण सध्या त्या महामंडळावर चर्चा बाकी आहे. त्यामुळे घारेंचं पुनर्वसन जे आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये सुधा घारे एका पदावर महामंडळाच्या आपल्याला दिसणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारे पक्षासाठी अहोरात्र काम करतायत आणि एक भूमिका मित्रांसाठी असेल, आपल्या जवळसाठी असेल, मदतीला धावणारा, तसेच पक्षासाठी वेगवेगळी भूमिका आणि जेव्हा पक्षाला आपली गरज वाटेल त्यावेळेला मग कुठलाही पैशाचा विचार न करणारा हा नेता आज पक्षाच्या एक मुख्य भूमिकेमध्ये आज रायगड जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष आणि पक्षाचा अध्यक्षपद हे सांभाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने अख्खं रायगड त्यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळामध्ये महानगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ज्या आहेत त्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे अशाच एक नेत्याचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावं लागेल आणि बऱ्यापैकी त्यांनी आपल्या पक्षाचा अजेंडा किंवा आपलं स्वतःचं कर्तृत्व नेतृत्व स्वीकारलं किंवा ते यशस्वी करून दाखवलं असलं, पण येणारे आव्हानात्मक कठीण आहेत. स्थानिक आमदार असतील किंवा वेगळे वेगळे पक्षात जर मतभेद असतील काही ठिकाणी, अशा वेळेला एक पक्षाला उभं पुढे नेणं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या निवडणुका ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. त्यामुळे घारेंचं जर आपण बघितलं, पक्षासाठी धावणारा, मदतीला धावणारा असं सगळं आणि कोविडच्या काळामध्ये रेकॉर्डवर त्यांचं काम कर्जत मतदारसंघात सर्वांनी लक्षात ठेवलं आणि सामाजिक बांधिलकी जपणारा आणि ज्यावेळेला उन्हाळा आला की पाणी टंचाई किंवा अनेक पावसाळा छत्री उगवणारे म्हणजे छत्री देणारे असे सुधा घारे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये त्यांचं वाढदिवसाने आपण त्यांना शुभेच्छा देतोय आणि धन्यवाद. आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचं विश्लेषण केलं, येणाऱ्या व्यक्तिमत्वाचं हे जे आहे विकासनामाच्या प्रेक्षकांसाठी दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.